ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. 31 ऑगस्ट दुपारी 3 पर्यंत हरकती देण्याची मुदत. कुरुंदवाड पालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. झिगझॅग पद्धतीनं 10 प्रभागातून 20 नगरसेवक निवडून जाणार आहेत. पालिकेच्या संकेतस्थळावर 10 प्रभागांची नावे व चतुर्थ सीमा प्रसिद्ध करण्यात आली असून शहरातील पहिला प्रभाग भैरववाडीतून सुरू होऊन शेवटचा 10वा प्रभाग माळ भागापर्यंत निश्चित करण्यात आला आहे.
या संदर्भात नागरिकांकडून 31 तारखेच्या दुपारी 3 वाजेपर्यंत हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत असून याची जिल्हाधिकारी कार्यालयात हरकतदारांना पत्राद्वारे कळवून 5 सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयात यावर सुनावणी होऊन अंतिम प्रभाग रचना प्रसिद्धीसाठी निवडणूक आयोग पुणे यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. नागरिकांनी प्रभाग रचना पाहण्यासाठी पालिकेत गर्दी केली होती. प्रभाग निहाय चतुर्सीमा व लोकसंख्या अशी: प्रभाग क्रमांक 1 लोकसंख्या 2133 हद्द उत्तर नवीन वसाहत ते उत्तर हद्द, पूर्व गट नंबर 34 ते 50 पर्यंत अनवडी नदी, दक्षिण गट नंबर 50 ते कुरुंदवाड बायपास रोड, पश्चिम अनवडी नाला ते नांदणी रस्ता. प्रभाग क्रमांक 2 लोकसंख्या 2097 हद्द उत्तर अनवडी नाला ते जुना शिरोळ रस्ता, पूर्व गट नंबर 64 ते 125 कृष्णा घाट ते गट नंबर 150, दक्षिण भाजी मार्केट जुने ST stand Lal Bahadur Shastri मंडळ, पश्चिम लाल बहादूर शास्त्री मंडळ ते अनवडी नाला. प्रभाग क्रमांक 3 लोकसंख्या 2176 हद्द उत्तर व अनवडी नाला पूल ते सी स नंबर 3614 नाला, पूर्व म्हसोबा मंदिर ते औरवाडे घर नगर वाचनालय परिसर, दक्षिण चिंचवाडे घर ते मस्के घर, पश्चिम मस्के घर ते काळाराम मंदिर ते अनवडी नाला. प्रभाग क्रमांक 4 लोकसंख्या 2344 हद्द उत्तर स्मशानभूमी गट नंबर 374 दड्डी परिसर ते चव्हाण इलेक्ट्रिक दुकान, पूर्व चव्हाण इलेक्ट्रिक दुकान ते बालोद्यान परिसर, दक्षिण आलासे घर ते गट नंबर 331 कडाळे घर ते नगरपालिका हद्द, पश्चिम नगरपालिका हद्द गट नंबर 371 ते स्मशानभूमी गट नंबर 374. प्रभाग क्रमांक 5 लोकसंख्या 2071 हद्द उत्तर सावगावे घर ते लाल बहादूर शास्त्री मंडळ खंदक परिसर, पूर्व गायकवाड घर ते तबक उद्यान, नवबाग रोड ते सुतार हॉस्पिटल, दक्षिण डॉक्टर आंबेडकर चौक ते नगर परिषद गाळे ते कोल्हे घर, पश्चिम कोल्हे घर ते सावगावे घर. प्रभाग क्रमांक 6 लोकसंख्या 2163 हद्द उत्तर जुने ST stand road ते वैरण बाजार, पूर्व गट नंबर 150 ते 192, दक्षिण 60 फुटी रस्ता SH 153 ते गट नंबर 652, पश्चिम नवबाग रोड ते इंगल चौक, ST stand road, प्रभाग क्रमांक 7, लोकसंख्या 2125, हद्द उत्तर डेपनपूर मस्जिद ते आलासे घर, द्वारका मिठाई ते सुतार दवाखाना, पूर्व सुतार दवाखाना ते जाधव घर ते आत्तार घर, दक्षिण आलासे घर ते झारी मस्जिद परिसर ते गट नंबर 275, पश्चिम गट नंबर 275 ते 40 फुटी रिंग रोड ते डेपनपूर मस्जिद, प्रभाग क्रमांक 8, लोकसंख्या 2447, हद्द उत्तर बाबर घर ते यशोदा डेअरी, भाटणकर शौचालय, पूर्व भाटणकर शौचालय ते मोमीन गल्ली रस्ता, दक्षिण मोमीन गल्ली पठाण घर ते नवबाग रोड, पश्चिम चाबुकस्वार मस्जिद ते माळी घर ते 40 फुटी रिंग रोड, प्रभाग क्रमांक 9, लोकसंख्या 2385, हद्द उत्तर देवकाते घर ते 40 फुटी रिंग रोड, चाबुकस्वार मस्जिद परिसर, पूर्व शेळके मस्जिद ते कब्रस्तान रोड, महाराणा प्रताप चौक ते मधाळे घर, दक्षिण आयुष्य दवाखाना ते शाहू चौक, गट नंबर 267 पर्यंत, पश्चिम गट नंबर 267 ते गट नंबर 275 ते देवकाते घर, प्रभाग क्रमांक 10, लोकसंख्या 2431, हद्द उत्तर महाराणा प्रताप चौक ते कब्रस्तान रोड, शेळके मस्जिद ते SH 153 highway पूर्व, गट नंबर 199 ते 209, दक्षिण SK Patil college ते दत्त कॉलेज, औद्योगिक वसाहत, पश्चिम औद्योगिक वसाहत ते गट नंबर 243 SP high school. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.